लिलाव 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 मार्केट.
लिलाव निलाव निलाव मार्केट.
कोळंबी वगैरे एकदम फ्रेश आणि अं, गर्दी बघा, गर्दी तुडुंब भरले लिलावाला आणि मासं एकदम ताजं मिळतात आणि स्वस्तात मस्त हो. वा, हे कुठलं जरा इथं छोटे छोटे पण आहेत मासे.
हे बघा काय.
आपल्याला पाहिजे सुरमई.
ओ सुरमई कसे आहे?
सुरमई नाही, सुरमई इथं नाही आहे.
साडेपाचशे. अखंड साडेपाचशे किलो, साडेपाचशे काय किती आहे तो? काय आहे याला काय म्हणतात? स्टिंगरी, स्टिंगरी म्हणतात त्याला. आणि प्रॉन्स पण विचारूया, प्रॉन्स बघूया काय. प्रॉन्स कसे आहे? तीनशे किलो.
हा, हे सुरमई अशी बघायची असते, अशी घट्ट लागायला पाहिजे. घट्ट लागल्यावरती ताजे म्हणे.
होय कसे?
सहाशे रुपये किलो फ्रेश एकदम घरीचे हो. असं बघा, हे बघा, सहाशे रुपये किलो. ते मोठे आहेत, सहाशे रुपये. त्याच्यावर डॉट डॉट असतात की नाही, ते सुरमई घ्यायचं, पट्टीवर घ्यायचं नाही.
हम्म तीस रुपये घ्यायचे का? बरं, आपल्याला काय माहित नाही त्यातलं.
मला जरा जरा माहित आहे हो, इकडे घ्या, मला जरा जरा माहित आहे, मी सांगतो की तुम्हाला.
ठीक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
पापलेट एक हजारला सहा पीस. ते उचलतो बघतो. हे बघा पापलेट एक हजारला सहा पीस आहेत. स्वस्तात होतं तिकडे साडेपाचशे होते, इकडे इकडे कसं येईल तसं वाढले, पन्नास रुपये वाढले, सातशे रुपये झाले.
किरकोळमध्ये किरकोळमध्ये काय ना बघ वाढलं सातशे सहाशे सातशे वर गे. काळं पॉपलेट आहेत बहुतेक,
ते
राशन कार्डावरचं पॉपलेट आहे वाटतं ते, गोर नाही <laughs> इथं
ही ही पापलेट आपल्यासारखी आहे,
<laughs> काळी पॉपलेट कितीला?
काळी पापलेट. पैसे साडेपाचशेचे कितीला बसणार सांगा?
अखंड किती किलो बसते बघा ते.
एक किलो का नाही, दो किलो करू.
नहीं नहीं, ये कितना होता है एक बार वजन करो.
हम्म ओके डन.
यो यो असू दे.
हा, कितला बसणार बघा.
कितने को पडेगा फायनल बोलो.
मराठी बोल की, मराठी बोलतात ती.
सॉरी, कितीला बसणार? सॉरी. <laughs> हा
आठशे पन्नास.
आठशे पन्नास. किती म्हणालाय फायनल तुम्ही सांगा. हो ते आठशे म्हणालेत की.
द्या मग, आता काय करणार.
<laughs> द्या आता द्या, दे की.
ते कल्ल बघा. हा बघा, असं पाहिजे कल्ल एकदम क्वालिटी.
ओके,
खायला कसं एकदम मक्खन मक्खन आहे.
वांड वांड वांड. कॅश घेऊन फिरायलाय तुम्ही?
कॅश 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 मध्ये सगळा विषय ठीक आहे.
काय भानगडी कॅश कसा? खापा आलं तर आपला मासा कुठं आहे?
पैसे आले, आमचा मासा नेला कुठे बघा.
कुठं आहे मासा? कुठे आहे मावशी? ओके.
हे खरं पीस बार काय ते रे,
हम्म
एवढं मोठं पीस पाहिजे होतं, एवढा मोठा घ्यायला पाहिजे होता.
छोटी घेतलात ना?
हा
मोठा घेतला मोठा पीस येणार.
बास की पंचवीस पीस खा की किती खाणार?
होय.
काय हो, खा की खा, किती खाणार?
काय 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 काय?
आमच्याकडे मटण खातात तो सारखं सारखं. कोल्हापूर.
कोल्हापूर.
फ्रेश आहे ना हो मासा? घरी जा.
करी.
अर्धा किलो झाला बाकी. काय काय विषय आले दोन तीन दिवस झाला. जरा व्हिडिओ शूट म्हणतात जरा माशांचा.
<laughs> ई ग साघोडा काय.
असू दे असू दे, काय होत नाही, खाताना काय वाटत नाही. आता आले तुम्हाला
अहो अण्णा उडले की ते सगळं चिळकांड्या हाय की कोकणातच आहे. अहो उडलंय ते.
बॉक्स उघडा कोलंबी.
ओके.
ओके चलो.